नमस्कार मैत्रिणींनो, आज महिला दिन. महिला दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. महिला दिनानिमित्त आज मी तुमच्या समोर एक छोटीशी कविता सादर करणार आहे. कविता जर आवडली तर पुढे नक्की शेअर करा. मरगळलेल्या मनाला उल्हासित कधी करशील का? मरगळलेल्या मनाला उल्हासित कधी करशील का? अस्तित्वाला तुझ्या जाग कधी आणशील का? अगं सांग वेडे, तूच तुला कधी ओळखशील का? अगं सांग वेडे, तूच तुला कधी ओळखशील का? जग फार सुंदर आहे, डोळे भरून कधी पाहशील का? जग फार सुंदर आहे, डोळे भरून कधी पाहशील का? संसाराच्या राम रगड्यातून मोकळी कधी होशील का? अगं वेडे, तू तुझ्यासाठी जगून कधी पाहशील का? अगं वेडे, तू तुझ्यासाठी जगून कधी पाहशील का? मायेच्या डोहातून दूर कधीतरी जाशील का? मायेच्या डोहातून दूर कधीतरी जाशील का? एकांतात एकटीच कधीतरी मन मुराद हसशील का? एकांतात एकटीच कधीतरी मन मुराद हसशील का? अगं सांग वेडे, तूच तुला कधी ओळखशील का? तूच तुला कधी ओळखशील का? तर मैत्रिणींनो, ही कविता आहे तुझ्यातली तू पाहण्याची. कविता आवडल्यास नक्की पुढे शेअर करा. धन्यवाद.